बांबू लागवड की नागरिकांना बांबू लावण्याचा सरकारी उद्योग? माजी आयुक्त शेखरसिंह शेखावत यांनी जाधववाडीत केलेल्या प्रोजेक्ट्सकडे पाहिलं की प्रश्न एकच डोक्यात ठोकतो, ही लोकसेवा आहे की उघड उघड लूटमार? एकच जागा पण प्रोजेक्ट चार, हा घोटाळा नाही तर मग काय आहे? जाधववाडीच्या स्पाईन रोडवरची ही जागा थोडी दुर्लक्षित, लोकांची वर्दळ कमी आणि कदाचित म्हणूनच नागरिकांना न दिसणाऱ्या कोपऱ्यात प्रोजेक्टच्या पाट्या लावल्या गेल्या. पहिली पाटी बांबू प्लांटेशन, दुसरी पाटी ट्री प्लांटेशन, तिसरी पाटी जॉगिंग ट्रॅक आणि चौथी पाटी नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर. जागा तीच पण प्रोजेक्ट चार, म्हणजे काम तेच, पाट्या वेगळ्या आणि बिलं मात्र चारपट. नागरिक सांगतात, या जागेत एकही बांबू लावलेला नाही, लावलेली झाडं देखील दुर्लक्षित, कोमेजलेली. सी एस आर फंडच्या नावाखाली समाजसेवेचा आव आणून भयंकर खर्च दाखवला जातोय आणि आता तर त्याच जागी नवीन पाटी लावली. जॉगिंग ट्रॅक विकसित करण्यात येत आहे, म्हणजे आधीही प्रोजेक्ट, आत्ता नवीन प्रोजेक्ट आणि प्रत्येक वेळी जनतेचा पैसा वाहतोय, वाहत नाही, लुटला जातोय. एका नागरिकानं संतापानं विचारलं, बांबू लावला नाही पण नागरिकांना मात्र पक्का बांबू लावला. एकाच जागेवर चार प्रोजेक्ट म्हणजे जनतेला वेडं समजलंय का? दुसरा नागरिक तिरस्कारानं म्हणाला, सी एस आर फंडच्या नावाखाली समाजसेवा, कुठे आहे सेवा, कुठे आहे झाड, कुठे आहे काम? दिसतात फक्त पाट्या आणि पैशाची उघडी लूट. नागरिकांची सहनशक्ती कमी होत चालली आहे, कारण काम काहीच नाही, फक्त पाट्या बदलतात, प्रोजेक्टची नावं बदलतात आणि बिलं मात्र वाढत जातात. आता जनता शांत राहणार नाही, कारण पैशाचा हिशोब मागणं म्हणजे गुन्हा नाही, तो नागरिकांचा हक्क आहे. जोपर्यंत आपण प्रश्न विचारतो तोपर्यंत भ्रष्टाचार थरथरेल आणि आपण शांत बसलो तर ही लूट वर्षानुवर्ष तसंच चालू राहील. एकाच जागेवर चार प्रोजेक्ट हे काम नाही, ही जनतेची उघडपणे थट्टा आहे. आता जनता फसणार नाही, आता जनता उघडपणे उत्तर मागणार आहे.
इथे जाधव सरकार चौक आहे. या जाधव सरकार चौकाच्या तिकडे बाजूला माननीय आयुक्त श्री शेखर सिंह शेखावत यांनी बांबू प्लांटेशनचा प्रोजेक्ट जो आहे तो या ठिकाणी त्यांनी इनॉग्रेट केलेला होता. तो कधी केला आहे, काय केला आहे हे इथं लिहिलेलं नाही आहे. मात्र इथं फॉरेस्ट काहीतरी होणार होतं, फार्मर्स फॉर फॉरेस्ट असं हे इथं दिलेलं दिसतंय. म्हणजे हा काहीतरी मोठा प्रोजेक्ट होणार होता किंवा कागदावरती झालेला पण असेल आणि याचे पैसे उधळलेले पण असतील. आणि दुसऱ्या बाजूला इथे अजून एक पाटी आपल्याला दिसतीये. या पाटीवर काय लिहिलंय ते आपण बघूया.
Opus tree plantation, Opus rural foundation on Spine Road P C M C. याच्यामध्ये सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचा लोगो आहे. याच्यात scan for Q R code to know more असं लिहिलेलं आहे. याच्यावरती क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा आपण बघूया की नेमकं यात काय आहे आणि याच्यात या प्रोजेक्टमध्ये नेमकं काय होतं. आता हे दोन्ही दिसतात आपल्याला इथं. इकडं साईडला दिसते आपल्याला बांबो प्लांटेशन, म्हणजे इथं या पूर्ण एरियामध्ये स्पाइन रोडमध्ये पूर्ण पुढेपर्यंत कुठेही बांबोचा एक सुद्धा झाड लावलेला नाही आहे आणि इथं ट्री प्लांटेशन लावलेलं आहे. म्हणजे एकाच जागेवरती इथं तुम्ही बघू शकता दोन दोन प्रोजेक्ट जे आहेत ते सँक्शन केलेले आहेत आणि दोन दोन प्रोजेक्टसाठी जो पैसा आहे जनतेचा तो उधळण्यात आलेला आहे. थोडक्यात तुम्हाला झलक दाखवतो. तर इथं कुठल्या प्रकारचं बांबू लावलेलं आहे, बांबू लावलेला आहे का आपल्यालाच बांबू लावलेला आहे? इथं कुठल्याही प्रकारचं बांबूचं एक सुद्धा झाड या ठिकाणी दिसत नाही. इथे झाडं मात्र दिसत आहेत. कोणती झाडं दिसत आहेत? हे आपट्याचं झाड आहे मित्रांनो. हे असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं हे आत्ता लावलेली आहेत. म्हणजे अगोदरचा पैसा खाऊन गेलेले आहे आणि आता नवीन काहीतरी बांबू प्लॅ म्हणजे ट्री प्लांटेशन सुरू केलेलं आहे. हे इथं म्हणजे हा प्रोजेक्ट खूप चांगला होता, फक्त हा प्रोजेक्ट फोटो काढण्यासाठी इनॉग्रेट करून पैसे लुटण्यासाठी सुरू केलेला असावा आणि त्यानंतर मात्र हा प्रोजेक्ट कम्प्लिटली बंद केला. आणि याच एरियाच्या पलीकडच्या साईडला अजून एक प्रवेशद्वार आहे, ज्या प्रवेशद्वारामध्ये वेगळंच काहीतरी दिसतंय. आता इथं नवीन जॉगिंग ट्रॅक मात्र होणार आहे. याच ठिकाणी हा बोर्ड लागलेला आहे. आधी तर या जागेवरती बांबू प्रकल्प म्हणून तिथं बांबू प्लांटेशन केलेलं होतं आणि आता जॉगिंग ट्रॅक मात्र इथं करण्यात येणार आहे, समजून घ्या. आणि इथं आरोग्य मंदिर, म्हणजे या एकाच जागेमध्ये कितीतरी प्रोजेक्ट होत आहेत मित्रांनो. जागा एकच, आधी बांबू प्लांटेशन आणि आता मात्र इथं केला जाणार आहे जॉगिंग ट्रॅक. म्हणूनच ही सगळी लगबग सुरू आहे आणि ही सगळी जी घाण आहे ही घाण काढण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे एका बाजूने जर तुम्ही एंट्री केली तर त्या एंट्रीमध्ये तुम्हाला दिसेल की इथं बांबू प्लांटेशन केलं जातंय आणि दुसऱ्या बाजूने एंट्री केली तिथं तुम्हाला दिसतंय जॉगिंग ट्रॅक केला जातोय. म्हणजे जागा एकच, फक्त दोन चित्र काढले की दोन प्रोजेक्ट झाले. अशा पद्धतीने महानगरपालिका आपल्याला सतत लुटत असते. महानगरपालिका लुटत नाही, महानगरपालिका म्हणजे आपण स्वतः आहोत.
पण महानगरपालिकेचे हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ओके, ज्यांना फक्त पैशाशी देणं घेणं आहे, किती पैसा कमवायचा त्याचा काही नियम नाही, करोडो रुपये त्यांच्या घरी जातात, त्यांच्या नातेवाईक श्रीमंत झालेले आहेत, त्यांच्या नातेवाईकांना लांबून लांबून हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे टेंडर मिळतात. आता याचा सगळा तपास झाला पाहिजे. आता याचा तपास कोण करणार हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्ही आम्हीच करू शकतो, कारण कसं आहे, आपल्याला अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकारांचा वापर करून आपण स्वतः तपास करू शकतो. यासाठी कुठली संघटना, संस्था हे करायची गरज नाही आहे. मी तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईल की आपण स्वतः या गोष्टीवरती कसा आवाज उठवू शकतो आणि आपण स्वतः या सगळ्या गोष्टीचा तपास कसा करू शकतो. साधी गोष्ट आहे. आता बघा, मी <clears throat> morning वॉकला आलेलो होतो आणि सहज इथं मला बोर्ड दिसला बांबू प्लांटेशनचा. म्हटलं काय बांबू प्लांटेशन करतायत बघू तरी, आणि मला हे सगळं मोठं सत्य दिसलं. बांबू प्लांटेशनच्या नावाखाली इथं एकही बांबू लावलेला नाही आहे, पण बांबू प्लांटेशन झालं मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये बांबू प्लांटेशन झालेलं असेल हे मात्र नक्की. आणि आता दुसऱ्या बाजूनी जो आपण बोर्ड बघितला आहे तो आत्ता नवीनच लावलेला आहे, मे बी दोन तीन महिन्यापूर्वी लावलेला असेल. म्हणजे आता याच जागेवरती नवीन जो सुरू होणारा प्रकल्प आहे तो म्हणजे जॉगिंग ट्रॅक होणार आहे. जॉगिंग ट्रॅक का? कारण हे जे इकडे जे मोठे मोठे जे कन्स्ट्रक्शन झालेले बिल्डिंग आहेत, ओके, त्यांना सांगितलेलं असेल किंवा त्या बिल्डर लोकांसोबत साठगाठ झालेली असेल आणि मग त्यांच्यासाठी म्हणून, त्या नागरिकांसाठी सुविधा म्हणून, नागरिकांसाठी नाहीच म्हणणार मी, मुख्यतः बिल्डरचा बिल्डरचे फ्लॅट मोठ्या मोठ्या रेटनी विकले गेले पाहिजेत, त्यासाठी म्हणून हा सगळा अट्टहास केलेला असतो. सुरुवातीला जनता तिथं नसते, कोणी लक्ष द्यायला नसतं, कोणी आवाज उठवणार नाही, तेव्हा दुसरेच कोणते तरी प्रोजेक्ट तिथं राबवायचे. आणि जेव्हा तिथं नागरी वस्ती आली, नागरी वस्ती आल्याच्या नंतर लोकांची लगबग सुरू असते आणि मग तिथं लोकांसाठी काहीतरी करतोय हे दाखवण्यासाठी परत पैसे काढायचे आणि आता हा जॉगिंग ट्रॅक बनवला जातोय.